रघुनाथ नगर येथील रायलेश्वर मंदिरात आज महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी. हर हर महादेवाच्या मंत्रघोषात आज सर्वत्र महाशिवरात्र साजरी करण्यात आली. महाशिवरात्री हा एक हिंदू सण आहे, जो दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च दरम्यान शिवाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या चौदाव्या दिवशी साजरा केला जातो. हा सण शिव आणि पार्वतीच्या लग्नाचे स्मरण करतो आणि या प्रसंगी शिव त्यांचे दैवी तांडव नृत्य करतो. रघुनाथ नगर येथील रायलेश्वर मंदिर या प्राचीन मंदिरात महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी झाली. महाशिवरात्रीचा आजचा हा सणाला सकाळपासून भाविकांनी गर्दी केली होती. मंदिरात सकाळीच ल लघुरुद्र करण्यात आले. त्यानंतर देवाची विधिवत पूजा करून अभिषेक करण्यात आला. रायलेश्वर मंदिर म्हणजे शिवाचे जागृत देवस्थान आहे. या दिवशी भाविकांनी मनोभावे मागितलेल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, असे मंडळाचे अध्यक्ष साईनाथ नागवेकर यांनी सांगितले.
आज महाशिवरात्र आहे. सर्व भाविक शंकरावरती अभिषेक करतात, आपले सर्व दुःख आणतात. त्याचबरोबर या मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे की बाबा याच्यावरती साडेसात किलो चांदीचा मुकुट आहे. जी चांदी आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ मानली जाते, त्या पिंड त्याच्यावर आपण अभिषेक करतो, ते पण भटजीच्याद्वारे. ते एक मोठे एक शुभ आहे. त्याचबरोबर यावेळेला आम्ही आत्मलिंग याची कथा म्हणजे शंकराची आत्मलिंग हे ॲक्च्युअल आहे कुठे? आपल्याला बारा ज्योतिर्लिंग माहिती आहे, केदारनाथ माहिती आहे, बद्रीनाथ माहिती आहे, बरोबर. पण शंकराचे आत्मलिंग होतं आणि ते घेऊन चाललेला रावण, ही एक कथा आहे. ही पण आम्ही याला सा दाखवलेली आहे का की शंकराचे आत्मलिंग आणि शंकराचं मेन लिंग कुठे आहे, कर्नाटकमध्ये आहे. ते या ह्याच्याने आम्ही माध्यमातून महाशिवरात्रीच्या माध्यमातून भाविकांना आता सकाळी आम्ही पाच वाजता रुद्राभिषेक केला आहे, बारा वाजता महा महाआरती आहे, संध्याकाळी पाच वाजता भजन आहे, सात वाजता परत महाआरती आहे मान्यवरांच्या हस्ते, त्यानंतर साडेसात वाजता गोंधळ आहे, जेजुरीच्या खंडोबाचा गोंधळ. खंडोबा एक शंकराचा एक अवतार आहे, त्याच्या नावाने आज याला आम्ही गोंधळ घातलेला आहे. त्याचबरोबर शंभर किलो साबुदाणा खिचडी केलं भाविकांना, का आज भाविकांचा उपवास आहे, बरोबर. तर उपवासाला शेंगदाणे हे नाही एवढं चालत, त्यापेक्षा साबुदाणा खिचडी आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही बघा भाविकांना हे हे करत. सर्वांसाठी, सर्व ठाणेकरांसाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी रायलेश्वराकडून एकच विनंती आहे की बाबा सर्वांच्या घरी सुख शांती धनदौलत लाभो, सर्वांची यश कीर्ती राहू. जे पण भाविक महादेवाच्या दर्शनाला येतात आहे, रायलेश्वराला येऊ या कुठे पण येऊ, आज महाशिवरात्रीच्या नावाने अभिषेक करतात आहे. त्यांच्या घरी जे काय विघ्न आहे, दुःख आहे, ते निवारण होऊन त्यांच्या घरी सुख शांती आणि प्रभूचे नाव त्यांच्या नामस्मरणामध्ये होऊ, हीच आमची रायलेश्वराकडे प्रार्थना आहे. श्रीचरणी प्रार्थना.
झाले श्री वसंत नागवेकर साहेब यांनी हे जे स्थापन केलं दिघे साहेबचं, मला पंचवीस वर्ष झाले. सकाळी चार वाजतापासून रुद्राभिषेक असतो आणि आपल्या पंचवीस वर्षापासून जुने जे आपले इकडचे यात्री आहेत आणि जे देव देवाला भक्त आहेत ते लोक येतात आणि त्यांना जे देवल पावलं आहे सर्वांना पोरं, घर, जमीन इथून काय काय भेटलंय आणि हा तीर्थक्षेत्र कसा आहे, मोठा तीर्थक्षेत्र ठाण्यामध्ये अशी शांती कुठं नाही. एक तर स्मशानावर शंकर आहे, हे स्मशानची जागा आहे, त्याच्यावर शंकर आहे, बाजूला तळाव आहे, हे तीन वस्तू भेटतात म्हणजे तीर्थक्षेत्र होतो. असा तीर्थक्षेत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. आणि या तीर्थक्षेत्रामध्ये जेवढी पूजा, अभिषेक, देवीची शाकंभरी नवरात्र आणि जेवढे भाविक येतात आणि त्यांना काय नाही काय देवनी जे मागितलंय त्यांना दिले, एवढंपर्यंत कॅन्सर ते पण निदान भेट मिटलं आहे आणि खुशी खुशी येऊन ते लोक सेवा करून जात आहेत. आणि आमचे वसंत नागवेकर जे होते अध्यक्ष साहेब, त्यांनी स्थापना केली आहे आणि त्यांचे कार्यकर्ता, त्यांचे जावाई, त्यांचा मुलगा श्री साईनाथ नागवेकर, इंदळेकर, बाबा इंदळेकर, त्यांचा जावाई सुनील वायकर, भाई खोत आणि संजय वायकर आणि आपले जेवढे कार्यकर्ता यंग आहेत आता त्यांना लय उत्साह आहे करायला आणि ते लगेच धावतात, असे नागवेकर साहेबनी तयार केलेलं आहे. आणि माझी पण पंचवीस वर्षाची सेवा इथं त्यांनीच सर्व सांगितलं आहे असं काय करायचं पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने, आणि हे शास्त्रोक्त पद्धतीने त्यांच्या पद्धतीने ते आज चाललेली आहे आणि आम्ही सर्व खुश आहे. आणि इकडचे येणारे जेवढे यात्री आणि आहेत सर्व खुश आहे आणि त्यांना भरून भरून रात्री बारा वाजता पण ते लोक येत आहेत आशीर्वाद घ्यायला, उशीर झाला तरी पण येणार. जागृत देवस्थान लई लई जणांना चमत्कार घडलेले आहेत, देवानी चमत्कार दिले. वीस वीस वर्षाने पोरं नाही होते त्यांना पोरं झालेत, घर झाले, जमिनीचे कार्य झालेत. मी स्वतः पंचवीस वर्षांनी सेवा करतो, मला पगार नाही, माझे पोरं लई पुढं आहेत आणि चांगलं मोठ्या ह्याच्यावर आहेत आणि इथं जेवढे लोक आहेत त्यांना पण देवानी भरून भरून दिले. मी पण स्वतः घोडबंदरला राहतो, कासरवाडीला, तिकडून दोन टाईम येतो. मला एवढी देवावर श्रद्धा आहे आणि इकडचे जेवढे कार्यकर्ता आहेत सर्वांना भरपूर श्रद्धा आहे आणि लग्न सगळं चांगल्यापणाने करताय.
लोकांना काय आवाहन कराल?
लोकांना मी ब्राह्मण असून मी सांगतो का जसं कोरोना आला होता आणि लोकांची सुखसुविधा आणि त्यांना काय त्रास न हो ही मी कामना करू शकतो आणि त्यांना भरभराट लक्ष्मी पाहिजे आणि सुखशांती पाहिजे, तशी मी त्यांना आशीर्वाद देऊ शकतो देवाकडून सर्वांना.